मंडळी, आपली भाषा, आपली माणसं, आपलेच गर्व. आपला khandeshi Kissa या चॅनलला.
नाही अक्का, तुमले काय माहित पडणं का काय नाही? अशा ते गैरा पुढा माहित पडी जात तुमने बडा गावना. हा? <laughs> आपली रिया दीदीले म्हणा भाऊनी 14,000 ना मोबाईल ली दिला. उजी आरा मारे. माय मन रियाले अशी भेटणं आणि माय मन रियाला कुडा पाशतोस आणि माय मन रियाले काही चांगलं भेटणं आणि तो जवाई चटकेल शे. मग चटकेल राहतो तो जवाई 14,000 ना मोबाईल लेता का? गैरा टोमणा मारेत ना तुम्ही. मग दका ते अशी जनता ना जोतोच ले कोण रिकामं शे का? आणि तुमना आंडोर 5 रुपया कडको ते कधी देवा होतोच नाही बाईतले. आणि आखो 14,000 ना मोबाईल फाबाईल कत्ता शेतस का हो? जे शे ते सांगा ते बरं. आय, जवाई का फुकटली बाई. हा, अशी म्हणी रियानी वरून मा गैर काम करेल शे दोन्ही सासू आसनी, अख्खे कपाशी काढी दिसनी. 20-22 क्विंटल समजनी. मग पायटे 4 नी उठे पोर, 6 वाजाशे डबा करीसनी, 7 वाजाशे वावर मा. मग कधी शे अशी? मग लेवावणी ते जवाई फुकटली का? लेना भाग शे बाई, समजनी? येडी 20 क्विंटल, 20 क्विंटल बी धरी तुम्ही 7 ना भाव तेन कदा काय पैसा घ्यावा तीन बरं? मग 7 एक 7, 7 दुने 14, मग 1,40,000 नेऊन ती. समजनी? 1,40,000. जवाई काय हागी येता का? मग जे 1,40,000 मनीस पोरनी करात ना आणि तिनी सासूनी निम्मी निम्मी दर तरी 70-70 उनात. समजनी? अहो बोलायला काय लावस? तुमना अंडोर 5 रुपया खडकू देत नाही म्हणे आमले. दिली नी ना मा, म्हणा अंडोरस ना. ली ना जवाई, लेना पडी. मनी पोरनी अशा आडकेत ना बुगा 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 करेल शे बहीण कपाशी ना दिन मा. हा? रात काय न पाट काय जपे एकच तास मनी पोर रातले. ओ मनी माय व, तुम्ही पोरनी वावरेस मा कामे कर. आमेन का मग वावरे फिरायला जाऊत काय दान? मेरवर ते नी फेरी होत दोन्ही देराण्या जेठाण्या. आव मेर तो मेर तो मेर तो मेर. वावर मा बोंडे बिंडे काढूत का काय नी? का व? पटी राय ना तुमले आकाना चावेल. सांगा ते तुम्ही. मग म्हणी रिया काम करे म्हणे. या घरण्या वा मग काय करे? अरे, कवड्या कवड्या रवायला जायत का बित्तू बित्तू राहत या? का दोरी दोरी रूत आमेन तडी? मग अशी डुप्लिकेट चावय ना. पटी राय ना का बरं हो तुमले? तुम्ही म्हणतास ना, अक्का नादे नको लागू आहे, अक्का अशी चावी पडस. हा, मन रियानी काम करन मग आमेन काय करो?
बस कर अक्का, त्या बी जायत मग वावर मान, त्या बी करी बिरी लागत बरं. अशी नी चायो माणूसनी. मा रिया काम करे मग वोस न बी वानो जरा क. अशी नी अंड्यान मान मा इतला जर भेदभाव करत तू शे का काय? मा तुनी अंड्यार काम करे आणि या लोकने अंडरी काय करेत मग तुन घर? अशी चुकी नाही बर का.
बस रे, बायली गांडना म्हणे रिया ना इतला कधी करतीन बेतीन दे या. हे रावत नी घर रातमा बादडी जात या. मग काय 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 पोर काम करस, काय काय वळावळ वळस. मग रान्न बी कान्न बी दोन सोन आको चक पाक जटीनी वस्तू ताटी. हा, अशी रास म्हणी रियानी. आको वावर ना वावर दाद्या करस. हा, आणि आको काय चावी राय ना, या दोन दोन शेतीस ना. मा इथले दोन दोनच वरी घर माना कामे आवरातच नाही. आणि या इथल्या सात जणे जायत म्हण रियानगत नाही. मग
काय बी करा गडा तुम्ही.
हा, मग रिया दीदीन घर अख्खा गावना डगारा काही नाही शे. हा, कितलाक लोक शेत या त्या दोन्ही जीव आणि सासू तीन डोका. मग आपला घर कितला आहे? खंडीभर जत्रा शे ना. मग एक माणूस नाही उना तरी इथलं काम वाढी जा, समजण्या? आणि आपला घर मग तुम्ही न मी, ताई साहेब, आपण तीन, त्या माणसे तीन, दोन पोरे. मग सकाळ संध्याकाळ आठ एक आठ, आठ दोन 16, 16 लोके शेतात. मग 16 लोकेस ना कामच वाढी ना आणि चावी राही होती. हा, अशी डुप्लिकेट चावे नाही पटाचं आपलं. अशी चावे चांगलं चावे माणूस नाही जरा का. आणि तो माणूसले बायल्या म्हणती होती. बरं बायल्या बिल्या शेतच नाही माणशी, नाही तर कशा करतात कांदान तुम्ही. मग चाल वो माय, नको तू बी तुना आला नाही खैडू दे इथला. चाल, आपली आपली सुकना कामे धंदा आवरते. हा, तू बी डोकं उठाड पुस्तक शे मातर. चाल ना, आवरण आवर ना आपापलं काम. मग आवरी निवरी मोके हो. काय धर ना तरी बडो बो काही ना माई. मग वा रावसाहेब, तुम्ही बी खरं सांगा ना, कशी तडका लागतात मग ताई साहेब? आवाज जाऊ दे ना, ती बी येडी बंडी काव. आजपर्यंत असेच डुप्लिकेट धंदा वयले ना अवघड मा. हा, म्हणजे हे काम करीत नाही, बाकी ना काय करतीस मग? आपल्या काय बंग्या टांगेल तेतीस का मग सांगाल कधी येते उका निघते तू आडे तू मन शप्पा दे. जुगवालीच नाही पोटण्या. हा हा, अशा जुग दकाडायला जाती ते बसत्या. <laughs> बरे, तुम्ही कामदार दाखवाय. हा, इथला तिथला ऑफिस मान त्या कंपनी मा जाय ना, ते जाय ना. बारे तू तिथून तू ना मकडा जरा वार वेर मा बी जाय येत जाय तर म्हणा लेकरू कात नाही बेत नाही कशा कोतलाय चालना. वाय गैरा काम करत तो पोरे. कधी मधी वावर मा बी जाय आवशे, कधी वार वेरले भेट भीट देवा आवशे. हा, तेच माहीतच नाही ना.
हा हो बेन, आका जायला ना बाई, तू कतानी कशार नको काढत जाऊ गड्या कती.
आको तुम्हाला कशा चांगला आहे ना उई. हा, खरं सांगा ना, तुले बिनतून बाईले बी दुख लागताच भाऊ. हा, त्या मोठानी बरीशे मग तिने लागस तोंडे. आई तर बापरे तो वाई जेवा म्हणे आंडेर ना अशा येवा करत ते बस.
नाही ना, मग खरं आहे ना, त्यातल्या कधी काय देत नाही ना माणूस.
हा, पडी पेमेंट उलगावणारे मग तिसावर उलगाव बाय.
चाल गड्या, बोलता डोकं उठाडचे.
काय ताई साहेब, पटना का तुमले? का बाला येऊन यात तुम्ही? मग आज लिहिले तुम्ही आकाले. हा, जगडीले तू गैरे मूड माही लागेल हो तुम्ही. गैरा म्हणा आत्मा राजा उकलाय जायला बता ना आते. मग शिंब्यालाच ना माय चावे आले. काय चावे हो काय नाही, त्यांना बजेट कईन मी सापडी हो माय आकाले. अर्धी मर्धी वय वय गई ना ताई साहेब. वयल्या काय शे का काय राहील बाकी? हा, तुम्ही बिनकाम लय उन्हात होऊच जाऊ देतात कधी नाही आज. हा, मी खायला तर मस्त मोकल्या भाकरी आकाली लिहिली तुम्ही चांगली. पण तुम्ही लय उन्हात चपात घाली का बा चपात घाली होती? आवाज जाऊ दे ना तर चांगला घर मा काय दाती घालस होई तू खान जा. हा, तुम्ही बांगी बिंगी होई का काय हो? मग बिनकाम दाती घालस होई काय तुले पडस होई बरं? जाऊ दे ना. आका माहिती आका तशी चावी कायम डुप्लिकेट नागत. तू कायम तो ना जीवना रानबान करत जशी का बरं? हा, आजकाल ते गैरी गंदी सवय पडी जायचे मंडरी या मंडरी आणि करंजीच नाही कर. हा, ते आजकाल ती नशे नाही बाई, मी परणी उणू ना तशी ते ऐकती राहिलो. मग काय करसू मी? काय सोडी गो सोडा चालाव नाही. हा, तर वागणंच पडस, राहणंच पडस. मग कोणा दिन घ्या तो जाऊ दे ना, मग काय करस होई?
हा, तुम्ही ना समजाडा वहिनी. पहिले 17 डाव सांगायचं जायचे बरं. जाऊ दे वय, आकान बसे नको लागू वय. आकान का तिले बी बोलता नाही आका बी बोलता नाही. आकाना ते जायला माईन फिरी. पण मग आई नाही तर समजो हिनं डोकं जरा ठिकाणवर शेना बरं. हा, आका काही बी म्हणे दैडी म्हणायची. आई आई ती ना डोकं ते शेना बरं जागा चुके. काय सांगू इले बी आई बी नाही आवरा. मग सांगू ते ना हा म्हणो हा मा बट इलाज शे. हं, पण तू बी ऐकत नाही चाल. तू बी म्हणनापणा कर. तू बी तुम तर यावर चढी जास फार्म मा आणि आका वर फार्म मा चढी जास हाको.
हो, पण चालेल काय शे का ठाव ठिकाणा तुम्ही तर किराणात का काही नाही. हा, जा जा जा, मला गडबड आणा शेत आहे साहेब, म्हणा डोकं दुखी राहणार बाम बिम द्या ते. हा, वा तुम्ही तुम्ही मा डुप्लिकेट शेत हाको तुम्ही काही सरवडी जे शे ते सांगा, काय हरकत नाही. पण तुमले हा सांगी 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 पटणी वही चाललो मी. हा, गडबडले माय हो का?